लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या सहा ऑगस्टच्या भागामध्ये आता जबरदस्त ज्या आपण गोष्टीची वाट पाहत होतो तीच गोष्ट होणार आहे. चांदेकरांना आपल्या बिझनेसमधलं कलाचं महत्त्व स्वामीनाथनच्या प्रोजेक्टमुळे कळणार आहे, कारण स्वामीनाथनला कलाच्याच डिझाईन प्रत्यक्षात हव्या असतात आणि तसं त्याने आता चांदेकरांच्या घरात येत खूप मोठा गौप्यस्फोट करत अद्वैतचे डोळे उघडलेले आहे. इकडे सहा ऑगस्टच्या भागामध्ये कला परोपरीने सांगण्याचा प्रयत्न करत असते की मी हे का केलं आणि मी सत्य का लपवलं. कला सांगत असते, स्वामीनाथांनी ज्या वेळेला पहिल्यांदा कोणत्याही डिझाईन अप्रूव्ह करत नव्हत्या त्यावेळेला मी आपल्या ऑफिसमध्ये आले होते. ऑफिसमध्ये आल्यावरती मला समजलं होतं की स्वामीनाथनला डिझाईन हवे आहेत आणि म्हणून मी त्या डिझाईन दिल्या. माझ्या डिझाईनमुळे स्वामीनाथांनी आपलं म्हणजे चांदेकरांच्या सोबतचं जे कॉन्ट्रॅक्ट आहे ते फायनल केलं. यावरती अद्वैत म्हणतो, हे बघ तुला काहीही याचं क्रेडिट घ्यायची गरज नाहीये. त्यानंतर दोनदा स्वामीनाथांनी आपल्या डिझाईन पास केल्यास ना, मग त्यासुद्धा डिझाईन आमच्याच होत्या ना. कला म्हणते नाही, त्यासुद्धा डिझाईन माझ्याच होत्या. प्रत्येक डिझाईन जी बँगलोरला गेलेली आहे ती डिझाईन मी पाठवलेली आहे. बँगलोरला सिलेक्ट झालेल्या प्रत्येक डिझाईनचं डिझाईन मी काढलेलं आहे. यावरती आता मात्र इकडे आबा म्हणतात, कला तू हे सगळं जे लपवलंस ना ते चुकीचं केलंस, पण या सगळ्यामध्ये तू खोटं बोलून चूक केली असलीस तरी हे सुद्धा आपल्याला नाकारता येत नाहीये की या सगळ्यामध्ये बँगलोरचं कॉन्ट्रॅक्ट हे फक्त आणि फक्त कलामुळे आपल्याला मिळालेलं आहे. बँगलोरच्या कॉन्ट्रॅक्टची ही अपॉर्च्युनिटी आपल्याला कलामुळे मिळालेली आहे. आपला बिझनेस महाराष्ट्राच्या बाहेर नेण्याची अपॉर्च्युनिटी कलामुळे आपल्याला मिळालेली आहे. असं म्हणत आबा आता कलामुळे प्रत्येक गोष्ट कशी घडली हे सगळ्यांना समजावून सांगत असतात. यावरती अद्वैत म्हणतो, आबा तुम्ही हिचं सांगू नका, जर ही एक खोटं बोलू शकते तर ती याच्यापुढे अजूनही खोटं बोलू शकते. यावरती कला म्हणते, काय खोटं वाटतंय तुला, म्हणजे या सगळ्यामध्ये मी डिझाईन स्वामीनाथनला दिल्या हे जर का खोटं असेल तर तू एक काम कर, तू ना तू या सगळ्यामध्ये फोन कर, फोन कर सानिकाला, सानिकाला फोन करून तू एक गोष्ट विचार की दिलेली प्रत्येक डिझाईन ही स्वामीनाथनला माझी होती की अजून कोणी दिलेली होती. असं म्हणत कला आता दूध का दूध पाणी का पाणी करत या सगळ्यामध्ये सानिकाला फोन करून हे सगळं विचार म्हणून सांगते. यावरती अद्वैतकडे आता काही उत्तर नसतं, कारण जी मोठी डील आहे ती स्वामीनाथनची फक्त कलामुळे मिळाले हे सगळ्यांच्या समोर आल्यावरती सरोज आणि राहुल यांच्या पण तोंडाचे रंग उडतात. सरोज आणि राहुल आणि इकडे रोहिणी सुद्धा. रोहिणी म्हणते, काय रे राहुल, म्हणजे आपण करायला काय गेलो आणि झालं भलतंच, म्हणजे आपण या सगळ्यामध्ये हिला बदनाम करायला गेलो पण ही काही हिचा हे का सोडतच नाहीये, हिचं बोलणं दामटत ही सगळ्यांना आपल्या ह्याच्यामध्ये गुंडाळण्याचा प्रयत्न करते. आबा म्हणतात, मला असं वाटतंय हिने खोटं बोलून जी चूक केली आहे ना त्यापेक्षा हिने आपल्या चांदेकरांच्या ज्वेलर्सचं नाव मोठं करण्यामध्ये जे कॉन्ट्रोवर्शन केले ना ते आपण लक्षात घ्यायला पाहिजे. या सगळ्यामध्ये चांदेकरांची सून चांदेकरांचा बिझनेस मोठा करण्यासाठी जे काही करतेय ना त्यामुळे मला तर आनंद झालेला आहे असं म्हणत आबा आता इकडे अद्वैतला सांगतात, खरं तर या सगळ्यामध्ये आपल्याला इतकं मोठं कॉन्ट्रॅक्ट जर का हिच्यामुळे मिळालं असेल तर अद्वैत तू हिच्यासोबत असं वागणं चुकीचं आहे, तू हिचे खरे तर आभार मानायला पाहिजेस. खरं सांगू तर मला खूप अभिमान वाटतोय असं म्हणत आबा सगळ्यांना कलाचा वाटणारा अभिमान सगळ्यांच्या समोर बोलून दाखवतात आणि अद्वैतचे हात जोडले जातात. अद्वैत कलासमोर हात जोडतो आणि म्हणतो thank you, म्हणजे तुझ्या डिझाईनमुळे खरं तर मला स्वामीनाथन यांचं कॉन्ट्रॅक्ट मिळालेलं आहे, तुझे किती आभार मानून तितके थोडे आहेत. आबा म्हणतात त्याप्रमाणे खरंच तू केलं असेल मोठं काम, चांदेकरांच्या फर्मसाठी केलं असशील काम, चांदेकरांना बँगलोरचं कॉन्ट्रॅक्ट मिळवून दिले असशील, यासाठी तुझे खूप खूप आभार. पण यापुढे तू जे खोटं बोलून केलेस ना ते मला बिलकुल पटलेलं नाहीये. तू खरं बोलून हे सगळं केलं असतंस ना तर नक्कीच मला आवडलं असतं. या सगळ्यासाठी मी तुझे आभार मानतो, पण यापुढे मला तुझ्या मदतीची गरज नाहीये हे पण तितक्याच निक्षून सांगतो असं म्हणत अद्वैत रागारागात आभार तर मानतो पण तिकडून निघून जातो. कला म्हणते थांब, या सगळ्यामध्ये माझी चूक आहे तितकीच चूक तुझी सुद्धा आहे. यावरती अद्वैत म्हणतो चूक माझी? अगं कसं आहे ना, या सगळ्यामध्ये जर का तुला तुला खोटं बोलायचं होतं तर तू खोटं बोलूनच केलंस, खरं बोलायचं असतं तर सगळं खरं सांगितलं असतं, पण मुळातच तुझ्या रक्तातच खोटेपणा आहे. यावरती कला म्हणते हे बघ, चूक माझी आहे कारण मी खोटं बोलले, पण चूक तुझी पण आहे कारण मला खरं बोलण्यासाठी तुझ्याबद्दलचा विश्वास पण वाटला नाही आणि या सगळ्यामुळे मी खरं बोलले नाही. पण माझा हेतू कोणताही नव्हता, हा हेतू साध्य करण्यासाठी मी बाकी काहीही केलं नाहीये, मी फक्त आपल्या फर्मला एक चांगलं कॉन्ट्रॅक्ट मिळावं यासाठी हे केलं आणि आज पहिल्यांदा तू माझं कौतुक केलेलं आहेस त्यासाठी मला तुझे आभार पण मानायचे आहेत आणि जे काही प्रकरण खरं आहे ना ते खरं खरं पण सांगायचं आहे. राहुल म्हणतो मम्मा अगं हे प्रकरण भलतेच वेळ घ्यायला लागलेलं आहे, म्हणजे आपल्याला वाटलं की अद्वैत आणि सरोज ओरडेल, ही कला गप्प बसेल, पुन्हा डिझाईन देणार नाही, पण ही काही ऐकायला तयारच नाहीये, हिचं म्हणणंच दामट्टी आहे, हिचंच म्हणणं पटवून देण्याचा प्रयत्न करत आहे. यावरती आता मात्र कला म्हणायला लागते हे बघ, मला असं वाटतंय की माझी बाजू सुद्धा तू ऐकून घेतली पाहिजेसच, मी जे म्हणते ते सुद्धा म्हणणं तुला पटलंच पाहिजे. म्हणजे मला जर वाटलं, मला लहानपणापासून कलेची खूप आवड आहे, मला कलेची आवड होती, त्यामुळे प्रत्येक वेळेला मी माझ्या जगदंबा स्टोअरमध्ये क्रिएटिव्ह काहीतरी करत होते. क्रिएटिव्ह करत असताना माझ्या प्रत्येक डिझाईनचं, माझ्या प्रत्येक गोष्टीचं कौतुक होत होतं. इकडे लग्न झाल्यापासून मी आले त्यावेळेला कुणीही माझ्या कलेचं कौतुक केलं नाही, इवन माझी कला मी कधी वापरलीच नाही. या सगळ्यामध्ये मला असं वाटतंय की माझी कला वापरण्याची मला संधी मिळाली, ती मी वापरली आणि आपल्या फर्मसाठी याचा उपयोग केला, त्यात काय अवघड आहे. यावरती आता मात्र मध्येच तोंड घालत सर्व इकडे रोहिणी बोलायला येते, कारण जर प्रकरण वाढलं तर कलाचं महत्व सगळ्यांना पटेल, म्हणून रोहिणी म्हणाले ते कला अगं तुझं म्हणणं बरोबर आहे, पण तू चुकलीस ना, चुकलीस तर माफी मागून मोकळी हो. कला म्हणते मी चुकले, मी माफी पण मागते, पण ही चूक माझ्या हातून का झाली हे सुद्धा लक्षात घ्या. मी फक्त आपल्या चांदेकरांच्या फर्मला मोठं करण्यासाठी स्वामीनाथनचं करोडोचं कॉन्ट्रॅक्ट आपल्या हातून जाऊ नये यासाठी यासाठी प्रयत्न करत होते आणि त्यासाठी प्रयत्न केले तर काही चुकीचं आहे मला नाही वाटत आहे. अद्वैत म्हणतो तू आपलं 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 का म्हणतीयस, हे काही आपलं तुपलं नाहीये, माझी फर्म आहे, मी करेन काय करायचं ते, त्यामध्ये तुला ढवळाढवळ करायची काही गरज नाहीये. कला सांगते तू मला आपलं मान नाही तर नको मानूस, या घरात आल्यापासून या घराचा या बिझनेसचा फायदा होण्याचाच मी विचार केलेला आहे आणि त्यामुळे त्यामुळे मात्र आता मला जे करायचं तेच मी करणार. अद्वैत म्हणतो हे बघ, तुला जे करायचं ते कर, पण तू खोटं बोलल्याची तुला शिक्षा मिळणार, तू खोटं बोलल्यामुळे तुला कोणत्याही प्रकारचं डिझाईन काढता येणार नाही. कला म्हणते का, माझी कला आहे, ती कला मी जपणार, तुला डिझाईन अप्रूव्ह करायचं की नाही हे तू ठरवायचं आहे, पण माझं डिझाईन मी काढणार, माझी कला मी जपणार. असं म्हणत कला आपल्या शब्दावरती फायनल असते आणि कोणत्याही प्रकारे अद्वैतचं काही ऐक न ऐकता ती डिझाईन काढणार याच्यावरती फर्म असते. अद्वैत तिच्याकडे रागाने पाहत असतो आणि हे बघ, माझी फर्म आहे, माझं चांदेकरांचं हे आहे, मी काय करायचं ते बघेन, या सगळ्यामध्ये तुझ्या मदतीची मला गरज नाहीये, खोटारडे माणसं मला माझ्या ह्याच्यात आवडत नाहीत. त्यावरती आता मात्र मध्ये सरोज तोंड घालते आणि मला माहितीये ना ही मुलगी असंच करणार, म्हणजे ही किती धूर्त आहे ना, तुला समजतंय का अद्वैत, हिला हिच्यावरती आरोप करण्यात आला की ही चुकीची आहे किंवा हिने खोटं बोललंय. मग हिने काय केलं, ज्या वेळेला हिला विचारलं तेव्हा ही एकच मुद्दा घेऊन बसली आणि तो म्हणजे स्वामीनाथन यांचा. हिला माहिती आहे की स्वामीनाथन यांचा मुद्दा काढून कसा आपल्याला विषय स्ट्रेच करता येईल आणि घरातल्या लोकांचा तिच्यावरती विश्वास बसला. हिने आपल्या समोर सिद्ध केलं की स्वामीनाथन यांचं कॉन्ट्रॅक्ट हे सुद्धा आपल्यामुळे म्हणजे हिच्यामुळे आपल्याला मिळाले. त्यामुळे घरातल्या लोकांना काय वाटणार की ही तर बिचारी साधी भोळी आपल्या बिझनेसचा विचार करते, आपला बिझनेस वाढवण्याचा विचार करते. यावरती आबा म्हणता सरोज चुकीचं आहे का ह्याच्यामध्ये, अगं हिच्यामुळेच आपल्याला कॉन्ट्रॅक्ट मिळाले ना. यावरती सरोज म्हणते आबा हेच मला सांगायचं आहे, हेच हिने हे सगळं केलेलं आहे, आतापर्यंत फसवणूक फसवणूक इतकंच केलेलं आहे. डिझायनर डिझायनर काय आबा, ही यायच्या आधी सुद्धा आपल्या कंपनीमध्ये किंवा आपल्या चांदेकरांच्या फर्ममध्ये कॉन्ट्रॅक्ट साईन होत नव्हते का? ही यायच्या आधी सुद्धा आपण मोठे मोठे डील करत नव्हतो का? आणि ही नसल्याने आपल्याला काही फरक पडणार आहे असं मला नाही वाटत. अद्वैत तू एक काम कर, मोठ्यातली मोठी डिझायनर हायर कर, मोठ्यातल्या मोठ्या डिझायनरला आपल्या चांदेकरांच्या फर्ममध्ये जॉब दे, हिच्यापेक्षा उत्तमातले उत्तम डिझाईन ती काढेल आणि स्वामीनाथन्स काय आपल्याला बाकी सगळे सुद्धा कॉन्ट्रॅक्ट पटापट मिळवता येतील, या सगळ्यामध्ये हिची काही गरज नाहीये. यावरती आबा म्हणतात सरोज तुझं म्हणणं बरोबर आहे, याच्या आधी पण आपला बिझनेस चालू होता, कलाने काम नाही केलं तरी पण आपला बिझनेस चालू राहील, पण एक गोष्ट मात्र आहे, स्वामीनाथन यांनी जर का कलाचे डिझाईन अप्रूव्ह केलेत ना तर तिचा एक वेगळ्या प्रकारचा छाप त्यांच्या मनावरती पडलेला असणार आहे. त्यानंतर तू त्यांना कोणत्याही डिझाईनचे डिझाईन the less ना तर मला नाही वाटत त्यांना आवडेल. यावरती आता इकडे सरोज म्हणते, आबा हेच हेच हिला करायचं होतं आणि तेच तिने साध्य केलंय. तुम्ही सगळे तिच्या जाळ्यामध्ये अडकले असाल, पण मी मी तिच्या जाळ्यात काही अडकणार नाहीये. ते काही नाही अद्वैत, तू डिझायनर बघ, हिच्या डिझायनरची आपल्याला गरज नाहीये, हिला ज्या डिझाईन काढायच्या त्या काढू दे, पण आपण हिच्या डिझाईन घ्यायच्या नाही आणि हे फुल अँड फायनल. आबा या सगळ्यामध्ये ना आम्हाला जे वाटतं ना ते पण महत्वाचं आहे, कारण फसवणुकीला माफी नाही. आबा म्हणतात ठीक आहे, निर्णय तुमचा आहे, पण कलाला डिझाईन काढण्यापासून तुम्ही थांबवू शकत नाही. तिला जर डिझाईन काढायचं असेल तर काढतील, पण या सगळ्यामध्ये अंबाबाईच्या मनात आहे ना तेच होईल. तुम्हाला कलाच्या डिझाईन घ्यायच्यात तर घ्या, नाही घ्यायच्यात तर नका घेऊ, पण तरी सुद्धा अंबाबाई हे सगळं पाहते असं म्हणत आबा शेवटचा शब्द अंबाबाईचा ठेवतात. जे नियतीच्या मनात आहे तेच होणार हे आबांना ठाम माहिती असतं. तोपर्यंत इकडे आता राहुल आणि रोहिणी आपल्या आपण जे केलंय त्या कामाची विक्टरी सेलिब्रेट करण्यासाठी रूममध्ये येतात आणि एकमेकांचीच तारीफ करत असतात. कसं ह्या कलाला अडकवलं, कसं अद्वैत आणि सरोजला पण अडकवलं हे ह्या दोघांनाच माहिती असतं. म्हणजे हे करून चांदेकरांचं नुकसान करून आपण अद्वैतला अडकवतोय हे माहिती असतं, पण मूर्ख अद्वैतला कळत नसतं की कलाच्या डिझाईन ना करून आपण आपल्या पायावर धोंडा मारून घेतोय आणि रोहिणी आणि राहुलच्या जाळ्यात अडकतोय. राहुल म्हणतो आता कसं झालं बघ ना, म्हणजे ही कला त्या बोलण्या बोलण्यामध्ये अडकून गेलेली आहे, कला पण अडकून गेले, त्यामुळे तिच्या डिझाईन राहुल अद्वैत घेणार नाही, अद्वैत डिझाईन घेणार नाही, म्हणजे मोठे मोठे कॉन्ट्रॅक्ट मिळणार नाहीत, अद्वैतच्याच माथी सगळं हे अपयश येणार. आणि त्यावरती रोहिणी म्हणते आणि या सगळ्याचा फायदा आपण करून घेत अद्वैतला बिझनेसमधून अशी हकलपट्टी करायची ना की त्याला कळणार पण नाही, सरोज वहिनीला पण कळणार नाही. पण या सगळ्यामध्ये कला हुशार आहे हा, म्हणजे बाकी कुणालाही हँडल करणं सोपं जाईल, पण या कलाला हँडल करणं आपल्याला सोपं जाणार नाहीये. बिझनेसमधून हिची हकलपट्टी करणं महत्वाची आहे, कारण आता सुद्धा एखादी सामान्य स्त्री असती ना तर ती रडली असती, ओरडली असती, डिझाईन बनवणं सोडून दिलं असतं. पण ही काय बोलली, हिने शेवटचा शब्द काय ठेवला, तर मी डिझाईन बनवणार म्हणजे बनवणारच, म्हणजे ही हार मानणार नाहीये, ती डिझाईन बनवणार, मला ह्या कलाला इकडून बाहेर काढलं पाहिजे असं म्हणत रोहिणीचं प्लॅनिंग चालू होतं. तोपर्यंत अद्वैत आपल्या रूममध्ये येतो. कलावरती खूप चिडलेला असतो, कलावरती चिडलेला असतो आणि माझ्याशी फसवणूक करते, ही माझ्याशी फसवणूक करते. तोपर्यंत कलाला संगीताचा कॉल येतो. संगीता कलाला बोलायला लागते, कले अगं काय झालं, घरामध्ये काही प्रॉब्लेम झालाय का? म्हणजे या सगळ्यामध्ये मला सरोज मॅडमचा फोन आला होता आणि त्या खूप चिडल्या होत्या, काय झालंय बोल तरी. इकडे कला सांगायला लागते, आई खरंच काही झालेलं नाहीये, तू या सगळ्यामध्ये उगाचच त्रास करून घेऊ नकोस. अगं मी ना म्हणजे चांदेकरांच्या फर्मच्या भल्यासाठीच मी डिझाईन दिल्या होत्या. यावरती संगीता म्हणते, हे बघ मला माहिती आहे तू कधीच कोणतं काम चुकीचं करणार नाहीस याची मला खात्री आहे, पण तरी सुद्धा मला असं वाटते तू हे लपून छपून करायला नको हवं होतंस. यावरती कला म्हणते, अगं आई त्यावेळेला सिच्युएशन अशी होती ना की मी किती काही केलं असतं ना तरी पण माझ्या डिझाईन कुणी घेतल्या नसते आणि म्हणून मला हे लपून छपून करायला लागलं. इकडे कला फोनवरती बोलत असते पण तिकडे अद्वैत पण फोनच्या बाहेर तिच्याशी बोलत असतो. कला एकाच वेळेला संगीताशी बोलते आणि अद्वैतची बडबड ऐकत असते. अद्वैत म्हणतो काय चाललं नसतं, सगळं चाललं असतं. या लोकांना असं वाटतं की आपण काम केलं नाही तर बाकीच्यांच्या गोष्टी चालतच नाहीयेत, म्हणजे आपली चुकी लपवायला आपण कसं महान काम केलंय हे दाखवायचं का? खोटारडेपणाची पण सीमा असते. यावरती संगीता म्हणते काय ग काय झालं? यावरती कला म्हणते काही नाही आई, अगं माझ्याकडून अशी कोणती चूकच झालेली नाहीये, मी फक्त चांदेकरांना मोठं कॉन्ट्रॅक्ट मिळवण्यासाठी हे केलेलं आहे, बाकी काही नाही. यावरती संगीता म्हणते मला माहिती ना माझी लेक कधी स्वतःच्या स्वार्थासाठी काहीच करत नाही, जे काही करेल ते दुसऱ्यांच्यासाठी, पण तरी सुद्धा तरी सुद्धा मला असं वाटतंय की तू या सगळ्यामध्ये घरच्यांना सांगून करायला पाहिजे होतंस. इकडे अद्वैत बोलत असतो, खोटारडी आहेस तू, तू फसवलंयस मला, असं म्हणत अद्वैत कलावती आगपाखड करत असतो. पण तोपर्यंत कला फोन कट करते. ठीक आहे बोल, तूच बोल, एका वेळेला दोन जणांशी बोलणं मला जमणार नाही. अद्वैत म्हणतो का फोन का कट केलास? तुझ्या आईला पण कळू दे ना की तू किती खोटारडी आहेस आणि तू आईसोबत काय बोलतेस, तिला काय एक्सप्लेनेशन देतेस हे मला पण ऐकू दे ना, असं म्हणत अद्वैत तिला पुन्हा फोन लावायला लावतो. कला म्हणते ठीक, तुला माझ्या माझं ऐकायचं आहे ना, मी आईसोबत काय बोलते घे, मी पुन्हा फोन लावते, असं म्हणत कला पुन्हा आता इकडे संगीताला कॉल करते. संगीताला कॉल केल्यावर ते संगीताचं पुन्हा सुरू होतं, अगं काय झालं, मागून आवाज कसला येतोय, अद्वैतराव चिडलेत का, काय झालंय, तुला सगळेजण ओरडले का? कले मला तुझं हेच कळत नाहीये, भलं करायला जातेस खरं पण या सगळ्यामध्ये तू आपली बाजू पण सेफ ठेव ना, कुणाला बोलायला काही चान्सच देऊ नको. यावरती कला म्हणते आई मी कोणत्याही वाईट हेतूने हे काही केलेलं नाहीये किंवा माझ्या कोणत्याही याच्यामुळे कुणाचं काही नुकसान नाही झालेलं आहे, झालं तर फायदाच झालेला आहे आणि त्यामुळे मी हे सगळं केलंय. अद्वैत म्हणतो फायदा, आमचा फायदा करून द्यायची तुला काय गरज आहे, आमचा फायदा याच्या आधी पण होतो तर आमचा फायदा नंतर पण झाला असता, तुला खोटं बोलून हे डील करायचे काही गरज नव्हती, चोर तो चोरवरती शिरजोर, असं म्हणत अद्वैत जोरा जोरात जोरा जोरात आता मात्र कलाच्या अंगावरती ओरडत असतो. हे आवाज संगीताला ऐकू जातो आणि संगीता म्हणते काय ग जावई बापू इतके चिडलेत का, मगाशी सरोज मॅडम पण चिडल्या होत्या, कले तुकडे तुला सगळे ओरडतायत का, कले काय झालं, मला तुझी खूप काळजी वाटते. कला सांगते आई तू माझी काळजी करू नकोस, मी इकडे व्यवस्थित आहे, असं म्हणत मग कला फायनली फोन कट करते. अद्वैत म्हणतो सगळ्यांची चूक नाही, चूक फक्त माझी आहे, फसवणूक फक्त माझी होत असते, लहानपणापासून माझीच फसवणूक होत आली, प्रत्येक वेळेला माझी चूक नसताना प्रत्येक जण येतं मला फसवतं, सगळ्यात पहिले फसवणूक करणारी तुम्ही होतात, म्हणजे तुम्ही खऱ्यांनी माझी फसवणूक केली की तुम्ही खरे श्रीमंत आहात आणि माझ्यासोबत लग्न करताय, त्यानंतर ती नैना माझ्यासोबत प्रेमाचं नाटक केलं आणि नंतर राहुल सोबत प्रेम आहे म्हणून सांगते, त्यानंतर तो अकाउंटंट, मी त्याला इतकी चांगली ट्रीटमेंट दिली, माझ्या एम्प्लॉई, पण त्याने सुद्धा फिरायला जातोय हे मला फसवलं आणि मला खोटं सांगितलं, माझी फसवणूक केली. त्यानंतर सानिका, सानिका माझी इकडे असिस्टंट आणि ती तुझी साथ देते आणि माझी फसवणूक करते, म्हणजे आयुष्यभर मी सगळ्यांच्या फसवणूकच करू का? इकडे तू लग्नाने माझी बायको होऊन आलेली आहेस, तू मला फसवतेस, सगळेच जण फसवणूक करतायत, याच फसवणुकीच्या मी लायकीच आहे का? असं म्हणत अद्वैत खूप भावूक होतो आणि पहिल्यांदा कलाला आपण अद्वैतची फसवणूक केल्याबद्दल खूप वाईट वाटतं आणि ती मनात विचार करते, नाही नाही, याच्या मनात इतकं साचलंय हे आपल्याला कळलंच नाही, आपण याची माफी मागूया. यावरती कला म्हणते, खरंच आहे, म्हणजे मी तुला दुखावलंय, मी तुझ्यापासून खूप गोष्टी लपवल्यात, याचा तुला त्रास होणं साहजिकच आहे. चांदेकर ऐक ना, सॉरी, असं म्हणत कला प्रामाणिकपणे मनापासून अद्वैतची सॉरी मागते, पण सांगते की चूक माझ्या एकटीचीच होती का, म्हणजे या सगळ्यामध्ये तू मला मोकळीक दिली असतीस व्यवस्थितपणे बोलायची तर मी सत्य सांगितलं असतं ना तुला, तुझ्याबद्दलची भीती वाटली नसती तर कदाचित मी सत्य सांगितलं असतं ना. अद्वैत म्हणतो झालं, म्हणजे यात पण चूक माझीच आहे का? कलाला आपली गिल्ट वाटते, आपण याला फसवलंय त्यामुळे हा खूप हर्ट झालाय हे कळतं, मग काय करावं? हे सगळं चूक सुधारण्यासाठी कला आबांकडे येते. आबांकडे येऊन कला म्हणते, आबा माझं चुकलंय, मला माहितीये, पण या सिच्युएशन मधून मी मार्ग कसा काढू? आबा म्हणतात, हे बघ, हे तुमच्या नवरा बायकोचं आहे, तू चूक केलेस ना, मग तू चूक मान्य पण केलेस, या सगळ्यातनं मार्ग कसा काढायचा हे तूच ठरवायचं आहे, ही तुझी लढाई आहे की नाही, तुझी लढाई ही तुलाच लढायला पाहिजे, यामध्ये मी तुझी काही मदत करू शकत नाही, तू ठामपणे निर्णय घे की आपल्याला काय करायचं आहे ते आणि त्या निर्णयावरती तू ठाम राहा. असं म्हणत असतानाच इकडे आता कला अद्वैतला काहीतरी सांगण्यासाठी रूममध्ये येते. तोपर्यंत अद्वैतला स्वामीनाथन यांचा फोन आलेला असतो. स्वामीनाथनची चौथी म्हणजे जी बॅच असते दागिन्यांची ती तयार करायची असते, त्यासाठी डिझाईन हव्या असतात, पण यावेळेला कलाच्या डिझाईन रेडी असल्या तरी त्या चांदेकर फर्ममध्ये पोहोचलेल्या नसतात, त्या कलाकडेच असतात. त्यावरती स्वामीनाथनचा फोन येतो की आपली जी डील करायची आहे किंवा जे दागिने करायचे आहेत त्या संदर्भात मला तुमच्याशी बोलायचं आहे, पण मला ऑफिसमध्ये नाही बोलायचं, तर मला घरी यायचं आहे, मी घरी येऊन तुमच्यासोबत डिस्कस करेन, माझ्या रिक्वायरमेंट सांगेन आणि त्यानंतर मग आपल्याला जे काही आउटपुट येईल ते बघता येईल. यावरती अद्वैत म्हणतो घरी? आता अद्वैत गडबडतो, जर स्वामीनाथन घरी आले आणि त्यानंतर स्वामीनाथनला डिझाईन नाही आवडल्या तर काय होणार हे अद्वैतला माहिती असतं आणि ह्या आगाऊच्या डिझाईन तयार आहेत हे पण माहिती असतं, पण स्वामीनाथन हट्टाला पेटतात की येईन तर घरी, डील करीन तर घरीच, असं म्हणत स्वामीनाथन आपल्या मागच्या डिझाईन आहेत ना त्या मला आवडल्यात आणि तशाच डिझाईन मला हव्यात हे पण कन्फर्म सांगतात. आता मात्र अद्वैतकडे खूप मोठा आता धक्का बसतो की काय करायचं, हिच्या डिझाईन घ्यायच्या नाहीत तरी प्रॉब्लेम आणि घ्यायचा तरी आपला इगोचा प्रॉब्लेम. आता अद्वैत खूप मोठ्या संकटात अडकतो आणि काहीही झालं तरी मी तुझी मदत घेणार नाही असं कलाला ठाम सांगतो. पण स्वामीनाथन आल्यावर ती सगळी चक्र बदलणार आणि अद्वैत आणि सरोजला कलासमोर झुकावंच लागणार. अद्वैत म्हणतो तुझ्या डिझाईनची गरज नाही, डिझाईन काढायला घेतो, पण अद्वैतला काहीही जमणार नसतं.